अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
शिरपूर सुवर्णनगरीत लोटला जनसागर. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण व हर्षवर्धन पाटील यांनी अमरीशभाईंवर उधळली स्तुतीसुमने. काँग्रेस व मित्र पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट के.सी. पाडवींना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे केले आवाहन. शिरपूर मतदारसंघ विकासाचे खरे रोल मॉडेल. काँग्रेसची सत्ता आल्यास आमदार अमरीशभाईंना देणार ताकद. शासनाने जलयुक्त शिवार योजना राबवण्या अगोदरच आमदार अमरीशभाईंनी देशाला दिला पाण्यासाठीचा शिरपूर पॅटर्न. शिरपूरमधील फार्मसी कॉलेज मैदानावर आज सकाळी 10 वाजता नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत खासदार चव्हाण बोलत होते. व्यासपीठावर माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, आमदार अमरीशभाई पटेल, भूपेशभाई पटेल, तपनभाई पटेल, उमेदवार ॲडव्होकेट पाडवी, ॲडव्होकेट ललिता पाटील, खासदार भालचंद्र मुंडेवार, भाई नगराळे, आमदार काशीराम पावरा, आमदार मुजफ्फर हुसेन, किशोरअप्पा पाटील, डॉक्टर अनिल भामरे, नरेंद्र सिसोदिया, कांतीलाल रावल, देवेंद्र पाटील, प्रभाकरराव चव्हाण आदींसह मान्यवर उपस्थित होते.
घोषणा भरपूर झाल्या, न खाऊंगा न खाने दूंगा. काय चाललंय? खाण्याचं काम जोरात चाललंय. चौकीदाराच्या विषयी त्यांनी सांगितलं, मी देशाचा सगळ्यात इमानदार चौकीदार आहे. मित्र हो, आता लोकांना विचारा, देश का चौकीदार? लोक म्हणतात, मी नाही म्हणत, मी काहीच म्हणत. हे सगळं नंदनवन घडवलंय मित्र हो, काही सांगायची गरज नाही. हा सगळा परिसर केवळ शिरपूरच नव्हे तर शिरपूरचं पॅटर्न आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जगप्रसिद्ध आहे. आजचा जलयुक्त शिवार कार्यक्रम यायच्या अगोदरच अमरीश भाईंनी या भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं. या भागातलं पाण्याचं दुर्भिक्ष त्यांनी दूर केलं आणि अनेक लोक, सर्व पक्षीय मंडळी येते आणि पाहते की कशा पद्धतीने अमरीश भाईंनी काम या ठिकाणी केलेलं आहे. मी तर म्हणेन, ही निवडणूक केसींची जरी असली तर खऱ्या अर्थाने अमरीश भाईंना ताकद देणारी ही निवडणूक आहे असं माझं मत आहे. नेतृत्व आपण घडवलं, या महाराष्ट्रातल्या लोकांनी कौतुक केलं. फक्त शैक्षणिकच विषय नव्हे, केवळ शिरपूरपुरती नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यात सुद्धा शैक्षणिक संकुलं ज्यांनी निर्माण केली, उत्तम दर्जाचं शिक्षण ज्यांनी देण्याचा एकंदरीत पण घेतला. आणि आपण पाहतोय, ज्या ज्या ठिकाणी अमरीश भाईंनी लक्ष दिलं त्या त्या ठिकाणी मग ते पाण्याचा प्रश्न असतो, शिक्षणाचा दर्जा राखण्याचा प्रश्न असो, संस्था निर्माण करण्याचा प्रश्न असो, महाराष्ट्रातील तमाम आमदारांना एका प्रकारची ताकद ऊर्जा देण्याचं काम असो, मला वाटतं अमरीश भाईंचा हात कोणी धरू शकत नाही. एवढं चांगलं नेतृत्व या भागाला अमरीश भाईंच्या माध्यमातून मित्र मिळालेलं आहे. आणि मग आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, केसी दिल्लीमध्ये जाणारी काळ्या दगडावरची रेघ आहे, आपल्याला कोणाला चिंता करायची गरज नाही, फक्त बटन दाबा एवढंच काम शिल्लक राहिलेलं आहे.
पण केसी गेल्यामुळे अमरीश भाईंना ताकद मिळणार आहे, आपल्या सर्व आमदारांना या भागामध्ये ताकद मिळणार आहे. आणि हे जे वातावरण आज निर्माण होईल मित्र हो, पुढच्या 3 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत. देशात परिवर्तन घडवायचं आहे, देशामध्ये काँग्रेस आणायचीच आहे, पण महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेस आपल्याला आणायची आहे मित्र, लक्षात ठेवा. आणि जे वातावरण आज आपण या ठिकाणी निर्माण करू त्या वातावरणाचा फायदा आगामी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्की 100% आपल्याला होणार आहे.
सर्व अपर कास्ट लोकांना सांगतो, कुठलाही बदल घडणार नाही. पुढचे 5 वर्ष मी जर तुम्ही दिले तर काही होणार नाही. हे शहरी पार्टी आहे, शहरामध्ये पैसे खर्च करतात, ग्रामीण सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल होईल असं कुठलाही काम करत नाही. मागचे 5 वर्षामध्ये 2 लाख करोड त्यांनी मेट्रोसाठी मुंबईमध्ये खर्च केले. 30,000 कोटी रुपये समुद्रामध्ये रोड बनवायला खर्च करतायत. 40,000 करोड पनवेल आणि सायनच्या मध्ये मोठा पूल टाकतायत. आणि ज्याची गरज नाही तसा मुंबई ते नागपूर 40,000 करोडचा हायवे बनवतायत. हे सगळं करताना सामान्य माणूस हा त्यांच्या नजरमध्ये नाही. जो ठेठ माणूस आहे, गरीब माणूस आहे, त्याच्या बदलण्याची इच्छाशक्ती नाही आणि सगळं शहरामध्ये पैसे घेऊन जात आहे. शेतकऱ्याचे जो पिकवतो, घामाने पिकवतो, त्याला त्याचा मोबदला मिळत नाही. जर एकदा कांद्याचे भाव वाढले तो अमेरिकाहून या सगळीकडून बाहेरून फॉरेनहून कांदा घेऊन येतील. दालचे भाव वाढले, दाल इम्पोर्ट करून घेतील. तेलचे भाव वाढले, तेल इम्पोर्ट करून घेतील. साखरचे भाव वाढले, साखर इम्पोर्ट करून घेतील. आणि शहराच्या लोकांना कमीत कमी रुपयामध्ये त्यांना हे सगळं पुरवतील. कोणाचं नुकसान होतोय? हे सामान्य शेतकऱ्यांचं नुकसान होतोय. त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील असा कुठलाही काम करत नाही. ग्रामीण भागाच्या
हा केसी पाडवी या येणाऱ्या भविष्यामधला या भागाचा खासदार झाल्याशिवाय राहणार नाही, ती विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो. मला असं वाटलं की एकदा नरेंद्र मोदींना आपण भेटून सांगावं की तुम्ही 5 वर्षामध्ये 42 वेळा तुम्ही दर रविवारी मन की बात बोलला. एवढा घसा कोरडा होईपर्यंत बोलण्यापेक्षा विकास कसा करावा हे तुम्ही जर शिरपूरला आला असता आणि अमरीश भाईंना जर भेटला असता तर कळलं असतं की काँग्रेसचा एक कार्यकर्ता काय काम करू शकतो. याचं उदाहरण म्हणजे आज अमरीशभाई, आपलं मनापासून अभिनंदन मला या ठिकाणी करायचं आहे.
गॅस दिल्यामुळे ते एपीएल होतात. 1,52,000 कुटुंब हिना गावित आणि भाजपने त्यांचं जिणं मुश्किल करून टाकलंय. त्यांना 1,52,000 कुटुंबाला गॅस दिल्यामुळे त्यांच्या पुढच्या सवलती ह्या बंद होणार, त्यांना रॉकेल मिळणार नाही, रेशन मिळणार नाही. आणि हो हो मुणगेकर साहेब, या आदिवासी भागामध्ये निश्चितपणे राज्यघटना ही संपवण्याची भूमिका भाजपची आहे, याचा आपल्याला निषेधच करावा लागेल. म्हणून मी जास्त काय बोलणार नाही, परंतु
संविधान वाचवण्यासाठी आणि लोकशाही टिकवण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाला मत देणार. आमचं मत हे विकासाला, आमचं मत हे काँग्रेसला.
आमु काँग्रेसले मत दिसू. आमु आदिवासी बंधू नागरी आदिवासी आमले काँग्रेसच पाहिजे, मोदी नाही जोईजे.
आज या सभामध्ये आम्हाला जे काही शिकायला भेटलं, कारण की मागच्या 5 वर्षापासून आम्ही आदिवासी आहेत, आम्हाला जे काही योजना होत्या त्या योजना आम्हाला 5 वर्षामध्ये काही मिळाल्या नाही. पण आता आम्हाला नक्की या काँग्रेसला साथ देऊन आम्हाला काँग्रेसला मतदान करून आम्हाला महाराष्ट्रामध्ये पूर्ण राज्यामध्ये आम्हाला काँग्रेस सरकार बसवायचे आहे म्हणून.